श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नवरात्रीत मासिक पाळी आल्यावर उपवास ठेवणे योग्य की अयोग्य, आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवरात्रीत मासिक पाळी येत असेल तर महिला मानसिकरित्या पूजा करू शकतात. पहिले 4 दिवस पूजेपासून दूर राहा. तुम्ही 5व्या दिवसापासून सामील होऊ शकता. प्रार्थनास्थळी जाण्यास मनाई आहे. मासिक पाळी ही एक साधी शारीरिक प्रक्रिया आहे. मासिक पाळी कोणत्याही महिलेला कधीही होऊ शकते. जरी त्याचा दिवस जवळजवळ निश्चित झाला असला तरी कधीकधी भौतिक व्यवस्थेमुळे तो थोडा पुढे किंवा मागे असू शकतो. नवरात्रीत जर एखाद्या महिलेला मासिक पाळी आली तर ती उपवास कसा पाळेल किंवा कन्यापूजन कसे करेल याबद्दल गोंधळून जाते. नवरात्रीत उपवास करणाऱ्यांनी स्वच्छतेचे काटकोरपणे पालन केले पाहिजे. पण कधीकधी नवरात्रीच्या मध्यभागी महिलांना मासिक पाळी सुरू होते. अशा महिलांसाठी कन्यापूजन आणि हवन इत्यादींसाठी ज्योतिषशास्त्रात काही नियम सांगितले आहेत. चला या नियमांबद्दल सविस्तर जाणून घेऊया. जर एखाद्या महिलेला मासिक पाळी येत असेल तर पहिल्या ते चौथ्या दिवसापर्यंत ती तिच्या पतीकडून किंवा कोणत्याही ब्राह्मणाकडून हवन किंवा कन्यापूजन करू शकते. शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की जर एखादी व्यक्ती अशुद्ध असेल किंवा मासिक पाळीच्या अवस्थेत असेल तर त्याने मानसिकरित्या पूजा करावी. अशा परिस्थितीत तुम्हाला उपवासाचे पूर्ण फायदे मिळतात. मानसिक पूजा किंवा उपवास करणाऱ्यावर कोणतेही बंधन नाही. नवरात्रीत जर महिलांना मासिक पाळी येत असेल तर त्यांनी 4 दिवस पूजा करू नये. 5व्या दिवसापासून महिला पूजेमध्ये सहभागी होऊ शकतात. मासिक पाळी असलेल्या महिलांनी देवीला अन्न अर्पण करू नये किंवा स्वच्छता इत्यादी करू नये. अशा महिलांना पूजास्थळी जाणे पूर्णपणे निषिद्ध आहे. तसेच या महिलांनी पूजेशी संबंधित कोणत्याही साहित्याला स्पर्श करू नये. जर एखाद्या महिलेला 4 दिवसापेक्षा जास्त काळ मासिक पाळी येत असेल तर या महिलांनी कन्यापूजन आणि हवन करू नये. त्यांनी हे सर्व त्यांच्या पती किंवा कुटुंबातील इतर कोणत्याही सदस्याद्वारे करून घ्यावे. जर काही खास परिस्थितीत घरात पूजा करण्यासाठी कोणी उपस्थित नसेल तर अशा महिलांनी अष्टमी किंवा नवमीच्या ऐवजी पौर्णिमेला कन्यापूजा आणि हवन इत्यादी करावे. धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीत मासिक पाळी झाल्यास काही धार्मिक रूढी आणि परंपरा आहेत ज्या महिला पाळतात. या काळात काही महिला उपवास सोडतात तर काही महिला पूजा आणि धार्मिक विधीमध्ये सहभागी होऊ शकत नाही. नवरात्रीत मासिक पाळी झाल्यास धार्मिक रूढी आणि परंपरा पाळणे आवश्यक असले तरी महिलांनी आपल्या आरोग्याची काळजी घेणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे.
काही लोक मासिक पाळीच्या काळात उपवास न करण्याची शिफारस करतात, कारण या काळात महिला शारीरिकदृष्ट्या कमजोर असू शकतात. काही धार्मिक रूढीनुसार मासिक पाळीच्या काळात महिलांना देवस्थान किंवा मंदिरात जाण्यास किंवा पूजाविधीमध्ये सहभागी होण्यास मनाई असते. मासिक पाळीच्या काळात महिलांनी विशेषतः स्वच्छतेची काळजी घ्यावी असे मानले जाते. मासिक पाळीच्या काळात पौष्टिक आणि संतुलित आहार घेणे आवश्यक आहे. मासिक पाळीच्या काळात काही महिलांना जास्त त्रास होऊ शकतो, त्यामुळे डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. या काळात महिलांनी आरामदायी आणि शांत वातावरणात राहावे. मासिक पाळीच्या काळात ध्यान आणि योगा केल्याने महिलांना आराम मिळू शकतो. नवरात्रीत 9 दिवस देवीच्या विविध रूपांची पूजा केली जाते. या काळात व्रत, उपवास करण्याला विशेष महत्त्व आहे. या काळात अनेकजण आपल्या घरात कुलदेवीचे घट बसवतात, पण नवरात्रीत अचानक मासिक पाळी येते. मग अशा वेळी नेमके काय करावे असा संभ्रम असतो. खरे तर मासिक पाळी ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, पण नवरात्रीत मासिक पाळी आली तर काय नियम पाळणे गरजेचे आहे ते आता आपण पाहूया. नवरात्रीच्या काळात मासिक पाळी सुरू झाल्यास महिलांनी पहिले 4 दिवस देवघराजवळ जाणे किंवा पूजा साहित्याला स्पर्श करणे टाळावे. तसेच मासिक पाळी दरम्यान देवीला नैवेद्य अर्पण करणे देखील टाळावे. पण या काळात महिला उपवास करू शकतात, तसेच घरच्या घरी मनोभावे देवीची प्रार्थना करू शकतात. मासिक पाळीच्या 5व्या दिवसापासून महिला पुन्हा पूजा करू शकतात. कन्यापूजन आणि हवनाचे नियम. काही महिलांना 4 दिवसापेक्षा जास्त दिवस रक्तस्राव होत असतो. मग अशा वेळी महिलांनी स्वतः कन्यापूजन करू नये किंवा हवनात सहभागी होऊ नये. अशा परिस्थितीत घरातील सदस्यांकडून कन्यापूजन करून घ्यावे. जर घरात कन्यापूजन किंवा हवन करण्यासाठी कोणी नसेल तर नवरात्रीऐवजी पौर्णिमेच्या दिवशी हे कार्य करता येऊ शकते. अशा प्रकारे नवरात्रीच्या काळात मासिक पाळी आल्यास उपवास करता येतो, पण पूजा करणे टाळावे. नवरात्रीच्या उपवासाचे नियम. नवरात्रीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्य पाळावे. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये खोटे बोलू नये आणि राग टाळावा. या 9 दिवसामध्ये कोणत्याही प्रकारे स्त्री किंवा मुलीचा अपमान करू नये. साधारणपणे लोक दिवसातून दोनदा भरपूर फराळ केल्यानंतर उपवास करतात, पण असे करू नये. उपवास केल्याचे फळ मिळत नाही असे मानले जाते. उपवास करतो तर तो भक्तिभावे करावा आणि एक वेळ ठरून फराळ करावा. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये उपवास करणाऱ्या व्यक्तीने तामसिक पदार्थ, गुटखा, पान, मसालेदार अन्न किंवा मांस आणि दारूचे सेवन करू नये. उपवास करताना वारंवार पाणी पिणे देखील टाळावे. नवरात्रीचे व्रत मध्यंतरी मोडू नये. काही गंभीर समस्या किंवा अडचण असल्यास देवीजवळ क्षमा प्रार्थना करूनच उपवास सोडावा.
जर तुम्ही सप्तमी, अष्टमी किंवा नवमी तिथीला नवरात्रीचे व्रत सोडले तर उपवासाचे उद्यापन करून 9 कुवाऱ्या मुलींची पूजा करून त्यांना भेट वगैरे देऊन त्यांचा निरोप घ्यावा. असे केल्यानेच उपवासाचे फळ मिळते असे मानले जाते. नवरात्र म्हणजे शक्ती देवीचा जागर, आदिमातेचा उत्सव आता सुरू झाला आहे. अश्विन महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेपासून ते शुद्ध दशमीपर्यंत अर्थात दसऱ्यापर्यंत नवरात्र साजरी केली जाते. नवरात्रीच्या पावन दिवसात माता दुर्गेच्या 9 विविध स्वरूपाची भक्तिभावाने पूजा करतात. मातेचा आशीर्वाद मिळण्यासाठी 9 दिवस व्रत केलं जातं. नवरात्रीचे व्रत करताना काही खास नियम पाळणे गरजेचे आहे. चला जाणून घेऊया नवरात्रीत काय करावे आणि काय टाळावे. नवरात्रीच्या पावन दिवसात माता दुर्गेच्या 9 विविध स्वरूपांची भक्तिभावाने पूजा केली जाते. मातेची विधिवत आणि मनोभावे पूजा केली तर आपल्या मनोकामना पूर्ण होतात, तसेच जीवनात सुख समृद्धी येते अशी मान्यता आहे. नवरात्रीचे व्रत करताना काही गोष्टी करायला हव्यात तर काही गोष्टी कटाक्षाने टाळायला देखील हव्यात. 1. जमिनीवर झोपणे. नवरात्रीचे उपवास करणाऱ्या भाविकांनी 9 दिवस बिछाण्यावर झोपणे टाळावे. तुम्हाला श्रद्धा भक्तिभावाने व्रत करायचे असेल तर नवरात्रीच्या काळात जमिनीवर झोपावे. 2. सात्विक आहार घेणे. नवरात्रीत केवळ शुद्ध आणि सात्विक अन्नाचे सेवन करावे. यावेळी कांदा, लसूण, मासे, मांसाहार, मद्य, जंक फूड असे तामसिक पदार्थांचे सेवन टाळावे. 3. कुमारिका भोजनाचे आयोजन करणे. नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी किमान एक लहान मुलीला जेवू घालणे किंवा तिला फलाहार करायला देणे. तसेच अष्टमी आणि नवमीच्या दिवशी 9 कुमारिकांची पूजा करून त्यांना भोजन देणे अत्यंत शुभ मानले जाते. 4. महिलांचा सन्मान करा. नवरात्रीत कोणत्याही महिलेचा अनादर करू नये. मग ती आई असो, बहीण असो, पत्नी किंवा इतर कोणीही महिला असो. सर्व स्त्रियांशी आदराने वागा आणि त्यांच्याशी बोलताना कटू शब्दांचा वापर करू नये. 5. केस आणि नखे न कापणे. नवरात्रीत विशेषतः जे लोक उपवास करतात त्यांनी केस आणि नखं कापणं टाळायला हवं. असे केल्यास माता दुर्गा नाराज होऊ शकते असे म्हणतात. 6. सत्य बोलणे आणि संयम पाळणे. नवरात्रीच्या पवित्र दिवसात खोटे बोलू नये, कोणाला शिवीगाळ करू नये, नेहमी खरे बोलावे, सर्वांशी आदराने वागावे आणि शक्यतो वादविवादापासून दूर राहावे. राग, चिडचिड कमी करावी. नवरात्रीत करा 9 पुण्यकर्म, नशीब बदलेल. नवरात्रीचा सण हा हिंदू धर्मात भक्ती आणि शक्तीचा प्रतीक म्हणून ओळखला जातो. भक्तगण दुर्गा मातेचा 9 स्वरूपांचे पूजन करतात आणि त्यांच्या दिव्य ऊर्जेचा सन्मान करतात. नवरात्रीतल्या या 9 दिवसांना विशेष महत्त्व आहे.
या 9 दिवसात जर तुम्ही 9 विशेष पुण्यकर्म केली तर तुमचे नशीब बदलू शकते. तुम्ही जे काही कार्य करत आहात त्यात प्रगती होऊ शकते. ती 9 पुण्यकर्म कोणती ती आता पाहूया. 1. 9 देवींची पूजा. नवरात्रीत दुर्गा मातेच्या 9 स्वरूपांचे पूजन करतात, ज्यामुळे जीवनात सुख समृद्धीचा लाभ होतो. एवढंच नाही तर देवीच्या पूजनाने आध्यात्मिक ऊर्जेच्या जागृतीमध्ये मदत होते. 2. व्रत आणि उपवास. नवरात्री दरम्यान व्रत आणि उपवास जरूर करावा. उपवास जसा तुम्हाला जमेल त्यानुसार करावा. उपवासाच्या नावाखाली शरीर आणि मन याला त्रास देऊ नये. व्रत केल्यामुळे धार्मिक आणि आध्यात्मिक प्रगतीसह शारीरिक आणि आत्मिक शुद्धीकरण होते. 3. बजरंगबली हनुमानांची पूजा करा. 9 दिवसातील प्रत्येक दिवशी बजरंगबली हनुमान यांना पानाचा विडा अर्पण केल्यामुळे धनप्राप्ती होते. 4. दान करणे. नवरात्रीच्या दिवसात दान करायला विशेष महत्त्व असते. आपल्या पुराणात दान धर्माला विशेष महत्त्व दिलेले आहे. नवरात्रात दान केल्यामुळे आपली धनसंपत्ती वाढते. 5. जागरण आणि सत्संग. नवरात्रीत लोक जागरणाचे आयोजन करतात. रात्रीच्या वेळी मातेची आराधना करण्यासाठी जागरण आणि सत्संग केल्याने आत्म्याचे शुद्धीकरण होते. नवरात्री दरम्यान मातेचे भजन गायल्याने आपल्या आत्म्याला शांततेचा अनुभूती होते. 6. विशेष पूजाविधी. विशेष पूजाविधी. नवरात्रीत मातेची विशेष पूजा आराधना केल्याने आपल्या जीवनात सुख समृद्धी येते, तसेच मानसिक समाधान मिळते. 7. कुमारिकांचे भोजन. नवरात्रीच्या दिवसामध्ये कुमारिकांना भोजन देऊन त्यांना एखादी भेटवस्तू द्यावी. कुमारिकांना माता दुर्गेचं एक स्वरूप मानलं जातं. तसं पाहिलं तर या दिवसात प्रत्येक महिला एक शक्तीचं स्वरूप असते, त्यामुळे तिचा मान सन्मान करणे महत्त्वाचे आहे. 8. गाईला चारा देणे. नवरात्रीत गाईला आवर्जून चारा द्यावा किंवा भोजन द्यावे. यामुळे कुटुंबात सुख समृद्धी आणि समाधान वाढतं. 9. मंत्र जप करणे. नवरात्रीत देवी दुर्गेशी संबंधित मंत्राचा जप नक्की करा. मंत्र जप केल्यामुळे तुमचे शरीर आणि मन शुद्ध होते आणि ब्रह्मांडातील ऊर्जेसोबत तुम्ही जोडले जाता. मानसिक समाधानासह एक वेगळी शांतता तुम्हाला मिळते. नवरात्रीच्या 9 दिवसात देवीची पूजा आराधनेसह काही नियमांचे पालन करणे देखील खूप महत्त्वाचे आहे, ज्यामुळे देवीचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील. यंदा 22 सप्टेंबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झाली आहे. हिंदू धर्मात अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत शारदीय नवरात्र साजरी केली जाते. भारतात शारदीय नवरात्रीला महत्त्वाचे स्थान प्राप्त असून संपूर्ण वर्षभरात एकूण 4 नवरात्री असतात. पहिली नवरात्र चैत्र महिन्यात असते, तर दुसरी शारदीय नवरात्र अश्विन महिन्यात साजरी केली जाते आणि इतर 2 नवरात्री या गुप्त स्वरूपात असतात. परंतु चैत्र आणि अश्विन महिन्यातील शारदीय नवरात्र मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते.
नवरात्रीच्या 9 दिवसात देवीच्या पूजा आराधनेसह काही नियमांचे पालन करणे देखील खूप महत्त्वाचे आहे, ज्यामुळे देवीचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील. नवरात्रीत या चुका टाळा. घर बंद ठेवू नये. नवरात्रीच्या दिवसात तुमच्या घरामध्ये घटस्थापना झाली असेल तर या काळात तुम्ही तुमचे घर बंद ठेवू नका. घरामध्ये सतत कोणीतरी असायला हवे. लहान मुलींवर चिडू नका. हिंदू धर्मामध्ये लहान मुलींना देवीचे रूप मानले जाते, त्यामुळे नवरात्रीच्या काळात लहान मुलींचे मन दुखू नका. शिवाय फक्त मुलीच नाही तर नेहमीच सर्व स्त्रियांचा आदर करावा. कांदा, लसूण आणि मांसाहार करू नये. नवरात्रीच्या काळात कांदा, लसूण आणि मांसाहार करू नये, कारण यामुळे मनामध्ये तामसिक विचार येतात, जे देवीच्या पूजा आराधनेमध्ये अडथळा निर्माण करू शकतात. केस आणि नखे कापू नये. नवरात्रीच्या काळात स्त्री आणि पुरुषांनी केस आणि नखे कापू नये असे म्हटले जाते. वादविवादापासून दूर राहा. नवरात्रीमध्ये मन शांत आणि स्वच्छ ठेवायला हवं. या काळात कोणावरही चिडू नये. घरामध्ये कलह करू नये, कारण जिथे सतत कलह असतो त्या ठिकाणी देवी लक्ष्मी वास करत नाही. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं की नवरात्रीत महिलेला मासिक पाळी आल्यास काय करावे आणि काय करू नये ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. तसेच नवरात्रीत पाळावयाचे नियम देखील पाहिले. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.